नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आता हिवाळा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मेथी उपलब्ध आहे. तर आपण भरपूर असा मेथीचा वापर करून एक नवीन रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे आणि पौष्टिक देखील आहे. तर त्यासाठी मी इथे एक जोडी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं मी इथे मेथी निवडून घेतलेली आहे. ते आता आपण बारीक कट करून घेणार आहे. कारण बारीक कट करून घेणार आहे, जे आपण रेसिपी बनवणार आहे त्याच्यामध्ये याच्या ज्या मेथीच्या निवडलेल्या काड्या आहेत त्या राहू नयेत म्हणून आपण ही मेथी कट करून घेणार आहे. बारीक अशी मेथी कट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथे सर्व मेथी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता इथे आपली सर्व मेथी कट करून झालेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही तेल देखील घालू शकता. तूप गरम झालं की आपण जी चिरून घेतलेली मेथी होती त्या तुपामध्ये घालून घ्यायची आहे आणि तुपामध्ये एक दोन मिनिटे परतून घ्यायचे आहे. मेथी एक दोन मिनिटे परतली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून देखील एक दोन मिनिटे मेथी परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी जास्त शिजवून घ्यायची नाही, थोडी कच्ची ठेवायची. साधारण नव्वद टक्केच भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे परातीमध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्येच दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा आपला घरगुती जे लाल तिखट असतं ते एक चमचा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पाच सहा लसूण पाकळ्या मी इथे कट करून घातलेल्या आहेत. त्यानंतर एक चमचा ओवा हातावरती चोळून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावर देखील चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये दोन चमचे तूप देखील घातलेलं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपण जी शिजवून घेतलेली मेथी होती ती याच्यामध्ये घालायची आहे. आता मेथी या पिठामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने चोळून पीठ सर्व या मेथीबरोबर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथी व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यामध्ये हळूहळू पाणी घालून आपण क-, गव्हाची कणिक जशी मळतो तशीच या पद्धतीने याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जसे कणिक बनवतो त्याच पद्धतीनं मी इथं मळून घेतलेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं कणिक घट्ट मळून घ्यायचे आहे आपल्याला. इथे आपली ही अशी कणिक मळून तयार झालेली आहे. यानंतर याच्यावरती झाकण झाकून साधारण दहा मिनिटे बाजूला ठेवायचं आहे.
दहा मिनिटे झालेली आहेत. यानंतर याच्यावरचं झाकण काढून बघायचं आहे. आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. हे आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. यानंतर आता आपण साईडला ठेवून आपण गॅसवरती तोपर्यंत तेल तापायला ठेवूया. इकडे मी गॅसवरती तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण जे मेथी घालून जे कणिक मळून घेतली होती ती त्याचा एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि अगदी आपण चपातीला जसं जेवढा गोळा काढतो तेच तितकाच आपण गोळा काढून घ्यायचा आहे. आणि चपातीचा जसा गोळा बनवतो अगदी त्याच पद्धतीने मी ते गोळा बनवलेला आहे. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये तीळ घेतलेले आहेत. आता या गोळ्याला दोन्ही साईडून आपण तीळ व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवे असतील तीळ तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा देखील तीळ घालू शकता. मी ते वरून लावलेले आहेत. अशा पद्धतीनं आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकून हा अगदी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आता हा गोळा आपण एकेरी एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे. पीठ घट्ट असल्यामुळे अजिबात पोळपाटाला चिकटत नाही आणि त्याला आपण पीठ देखील लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपले पूर्ण चपातीप्रमाणे असं लाटून झालेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं पातळ लाटलं तरी चालतं. अशा पद्धतीनं मी पूर्ण इथे गोळा लाटून घेतलेला आहे. आता आपण याला काटा चमच्याने होल पाडून घ्यायचा आहे. आता इथे आपण मेथीची पापडी बनवणार आहे, त्यामुळे ही पापडी फुगलेली नाही पाहिजे म्हणून आपण याला काटा चमचा चमच्याने टोचून घेतो. जर काटा चमच्याने नाही टोचवलं तर आपले पुरीप्रमाणे हे फुगू शकतं, त्यामुळे इथे मी पूर्ण पोळपाटावरती काटा चमच्याने टोचून घेतलेला आहे. त्यानंतर एक काटाचा ग्लास घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणत्याही झाकणाचा किंवा टोपणाचा वापर करू शकता. मी ते ग्लासच्या मदतीने पूर्ण हे असे कट करून घेतलेले आहेत पापड्या.
अगदी व्यवस्थित आणि पातळ अशा आपल्या ह्या पापड्या कट करून झालेल्या आहेत. आता एक एक करून आपण ही तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. आता तेल कडले का नाही हे आपण चेक करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण ज्या करून घेतलेल्या होत्या ते पापड्या याच्यामध्ये घा सोडून द्यायच्या आहेत. तेल इथे आपलं व्यवस्थित असं कडलेलं आहे, त्यामुळे आता आपण या पापड्या तळून घेणार आहे. आता पापड्या तेलामध्ये टाकल्या की गॅस मिडियम ठेवायचा. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा, त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. आता मीडियम गॅसवरती साधारण कलर चेंज होईपर्यंत या पापड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा या पापडीचा कलर चेंज होतो आणि तांबूस रंगाच्या या पापड्या होतात तेव्हा आपण साईडला काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं पापड्या आपल्या पूर्ण तळल्या की तेल देखील अगदी शांत होतं आणि पापड्यांचा कलर देखील चेंज होतो. अशा पद्धतीने आपल्या या मेथीच्या पापड्या तळून झालेल्या आहेत. याच पद्धतीनं मी सर्व पापड्या त्या सर्व पिठाच्या पापड्या करून घेतलेल्या आहेत आणि तळून देखील घेतलेल्या आहेत. तर ही रेसिपी एकदम करायला सोपी आहे, झटपट बनते आणि पौष्टिक देखील आहेत आणि लहान मुले देखील आवडीने खातील. थंडीमध्ये तुम्ही गरमागरम चहासोबत देखील हे पापड्या खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हे बघा, इथे आपल्या एकदम कडक आणि कुसकुशीत अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील या मेथीच्या सीझनमध्ये अशा पापड्या नक्की ट्राय करून बघा.